हा, फक्त एक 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 पुडा बिस्किटची पावर आहे. बघितलंस का? एक पुडा बिस्किट. ठीक आहे. काय का असं मुख्य जनावरांचा आशीर्वाद घ्यावा लागेल बया. असं म्हणलं तर कमीत कमी हजार दोन हजार असं पार करतो आपण सहज. तीन लाख पाच लाख.
ॲनिमल लवर.
सुदर्शनचे बेस्ट फ्रेंड.
बेस्ट फ्रेंड आहे का?
हम्म सुदर्शनचे बेस्ट फ्रेंड आमच्या. याला म्हणते लहानपणीचा आनंद. माळकोंडजी, लातूर जिल्ह्यातील गाव. त्या गावामधील बघा शाळेतले मुलं. लहानपण लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. खाली थोडा वेळ बसून झाल्याच्या नंतर आम्ही निघालो आता दुसऱ्या गावाला. आता ह्याला फुलं लागायलो तरी होय.
सध्या जोमात आहे हरभरा.
हम्म. आल्यावर सगळेजण कोमात राहते. हम्म. प्राणीप्रेमी, प्राणीप्रेमी. त्याला टाकायचं टाकून हु हु का करायला?
बसून स्टँडचं मोबाईल अडकवायचा बसवून घ्यायचं, त्यात मोबाईल ठेवून द्यायचा असा व्हिडिओ चालू.
असल्या खराब रस्त्यावर जावं लागते आपल्याला.
हा, हातात नाही.
आणि मीटिंग मध्ये काय म्हणते तर गाड्या ॲव्हरेजच देणार ते.
हा, डिझेलचा.
एका पंधरा नंबरचे हायवे, एक नंबर नॅशनल हायवे असल्यासारखा आहे का? गाड्या ॲव्हरेज देत नाहीत पुन्हा. आता असल्या रस्त्याला कुठे देणार त्या गाड्या, सांगा बरं ॲव्हरेज.
कसं करा मॅडम आता?
या द्राक्षाच्या बागेत द्राक्ष कधी लागतात काय माहिती.
तर मी काय म्हणलेत माहित आहे का? कुठे जातात मॅडम, येतेच रिटर्न.
बघा, हिरवीगार बाग आहे.
आनंद का? हा अविनाश.
हो.
मॅडम काय म्हणलं तुम्ही?
थांब जरा, सनसेटचा व्ह्यू हे आलं.
दररोज संध्याकाळी घरला जाताना सनसेट बघायला मस्त वाटत.
दररोज घरला जाताना उपाय
घरच बांधा आपण इथं हे.
<laughs> हा, पण आपलं आपण दररोज वापस जाताना बघा सनसेट दिसतंय आपल्याला, एक नंबर ते त्याच्यामध्ये डॅमचं व्ह्यू.
<laughs> संध्याकाळी दिसतंय. आपण दररोज इकडे येत नाही ना, त्याला पाहिजे. त्यांना असं.
अशा साहेब लोकांना सरका म्हणायला जमत नाही. होय,
हा
रस्त्याचे मेन मुख्य अधिकारी आहेत हे, अजिबात सरकत नाहीत त्याने.
हा रस्ते अभियंता.
हम्म.
साहेबांना कशाची गडबड होती की समोरून येत असलेल्या क्रुझरवाल्यांना ठोकले असते. डायरेक्ट कॉर्नरला ओव्हरटेक करत आहेत. महाराष्ट्र पोलीस गाडी आहे, आपल्या पोलीस साहेबांची गाडी आहे आणि डायरेक्ट कॉर्नरला पण ओव्हरटेक करायला लागलेत आणि थडकावले असते आज बिचारा क्रुझरवाल्याला. अवघड आहे.
बसू.
हमारा भी काउंटर बहुत ढीला चल रहा है.
हे आमचं बसू.